आजचा विचार आहे प्राचीन ग्रीक तत्वज्ञानी अरिस्टॉटल यांचा. स्वागत आहे पानातील मोतीमध्ये. त्यांचं वचन: आपण जे नियमित करतो तेच आपली महानता ठरवते. सातत्यपूर्ण प्रयत्न आणि दिनचर्या आपल्या व्यक्तिमत्वाला घडवतात. आपण रोज जे काम करतो ते आपल्या मूल्यांना आणि यशाला आकार देतं. अरिस्टॉटल म्हणतात की केवळ संकल्प घेणे पुरेसे नाही, तो संकल्प सतत रुतून जाईपर्यंत प्रयत्न करणे आवश्यक आहे. म्हणून मित्रांनो, आपल्या दिवसात छोटे पण नियमित चांगले काम करा. त्यातूनच मोठी यशाची सफर सुरू होते.
पुन्हा भेटूया उद्या एका नव्या पानातील मोतीसोबत. तोपर्यंत आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून लाईक, शेअर करायला विसरू नका.